नवीन संघ जर इथे कुठे उपस्थित असेल कोणता तर आपली नाव नोंदणी करायची आहे. नवीन नलावडे सर, सर पूर्वी ज्या कविता करतात त्या करता का अजून? या खेळावर एक नंतर कविता ऐकू दे.
ए थांब थांब.
कुंभार सर, आपण सरांची एक कविता ऐकणार आहोत खेळाबद्दल. तर ज्या दोन चार ओळी कविता असायच्या पूर्वी आम्ही ऐकलेल्या आहेत. खेळ चालू करा लवकर. नाणेफेकीचा कौल कोणाकडे गेलेला आहे?
चालू करा ना, चालू करा ना.
सामना पंच चालू करा. पंच, कारण अजून आपल्याला बरेच सामने खेळवायचे.
त्याच्याकडे देऊ नको हा.
तुला बसवतो.
एवन मित्रमंडळ राजापूर भव्य मिनी व्हॉलीबॉल, भव्य मिनी शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धा आणि आजचा हा पहिला दिवस. स्टार्ट. वन लव असं आपल्याला या ठिकाणी गुणसंख्या पाहायला मिळते. रघुजीवाडी तरळे विरुद्ध लांजा, एक चांगली लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे दोन संघादरम्यान. 2 लव. 3 लव. 4 लव. आपण पाहिलं गेलं तर तरळे 4 आणि लांजा 0. 5 लव. रघुचीवाडी तळेरे आणि लांजा 6 लव. मला वाटते ताकद थोडीशी जास्त पाहायला मिळते आणि खरोखर या ठिकाणी लक्ष असणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी लक्ष ठेवा.
या हालात काय किती आपल्या इथे तुम्ही दोन्ही वाले दोन्ही दोन्ही घेऊ.
या ठिकाणी मिठगावणे संघ उपस्थित झालेला आहे. मंडळ आपला आभारी आहे. मिठगावणे राजा काजवे यांचं आगमन झालंय. मंडळ आपलं आभारी आहे. 8 लव म्हणजे 8-0 ground change, 8 love ground change असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. नवीन संघ या ठिकाणी कोणता उपस्थित असेल तर आपला प्रवेश निश्चित करायचा आहे.
विनोदला फोन लावला होता.
Love 8 service change, service change होते. 9 लव. लांजा संघ पाहूया कधी आपलं या ठिकाणी खातं खोलतोय. 10 लव 10-0.
काय बोलतोय?
आणि आपण पाहिलं घेत service change,
phone टाकला ना खुश, फोन गेला की खुश.
service change 10 love 10-0 10 love असं या ठिकाणी गुणसंख्या पाहायला मिळते.
त्यानंतर पहिल्यांदाच घेतलं ना.
Service change,
साईज दोन्ही आले.
service
size एकत्र.
सगळे इकडे राहिला काय का इकडे
सर्व्हिस चेंज
2 मिनिटं नाही, टीम घेतो, टीम घेतो.
11 एक खातं खोललेलं आहे. 1-10 लांजा 1 तळेरे 10. Service change. मंडळाचे सदस्य दिवटे सर हे आम्हाला प्रेक्षकांमध्ये दिसतात, त्यांना मी विनंती करतो की आपण इथे स्टेजवर यायचं आहे. दिवटे सर, खरोखर एक चांगला खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. सर्व्हिस चेंज 1-12 1-12.
एकच आहे ना की दोन? एक
सर्व्हिस चेंज 12-1 अशी गुणसंख्या पाहिलं गेलं तर लांजा 1 आणि तरळे 12. हा दिवटे सरांचा सत्कार विनीत, डॉक्टर विनीत हे दिवटे सरांचा सत्कार करतील. धन्यवाद दिवटे सर, आपला वेळ या ठिकाणी आमच्या या मित्रमंडळात दिलात, मंडळ आपला आभारी आहे. सर्व्हिस चेंज 13-1. इथे लांजा कमबॅक करतोय का पाहूया. 13 झाला. 13-1. Service change 1-13. 2-13. थोडस का होईना लांजा आता कमबॅक आपल्याला पाहायला मिळतोय. Service change 13-2.
पॉइंट, लास्ट पॉइंट 14-2, शेवटचा पॉइंट आहे. पाहूया विजयाचा पॉइंट देण्यासाठी किती वेळ घेतला जातोय. Service change. या ठिकाणी ही स्पर्धा आपल्याला या ठिकाणी लाईव्ह माध्यमातून Marathi Samrajyaचे उमेशजी शिवगण सर यांचा सत्कार उमेश चव्हाण करतील, समीर चव्हाण करतील. उमेशजी शिवगण सरांचा सत्कार सरांच्या माध्यमातून ही स्पर्धा Marathi Samrajya या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ही लाईव्ह पाहता येते आहे. समीरजी चव्हाण, मी यांना विनंती करतो की उमेश सर यांचा गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार केला जातोय. कारण ही जी आमची स्पर्धा आहे एवन मित्रमंडळाची ती लाईव्ह दाखवली जाते. इथे मला वाटतं सर्व्हिस चेंज होते. 14-4, सर्व्हिस चेंज. धन्यवाद उमेश सर, आपण ही स्पर्धा लाईव्ह दाखवत आहेत, मंडळ आपला आभारी आहे. आणि आपण Marathi Samrajya या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि सामने घर बसल्या आपण लाईव्ह पाहू शकता. सर्व्हिस चेंज आणि एक गुणासाठी झगडावं लागतंय. बापरे, पाहूया. Service change. Lanja 4, Talere 14. 5 ला आता पाहिलं गेलं तर लांजा संघाने कमबॅक करायला सुरुवात केली. शेवटच्या गुणासाठी तळेरे संघाला झगडावं लागतंय. सर्व्हिस चेंज, लास्ट पॉइंट, पण तो गुण दिला जात नाहीये, त्या गुणासाठी झगडावं लागतंय. इथे एक एक गुण अतिशय महत्वाचा आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जो चेंडू म्हणजे व्हॉलीबॉलचा जो बाहेर जातोय तो पटकन कोर्टमध्ये मैदानात येऊ दे. आणि हा मला वाटतंय सामना लांजा संघ पराभूत होतोय आणि तळेरे हा संघ विजयी होतोय. विजयी संघाचं अभिनंदन आणि पराभूत संघाचं कौतुक. धन्यवाद. राजा सर काजवे यांचा सत्कार समीरजी चव्हाण करतील. राजा काजवे यांना विनंती आहे की या ठिकाणी आपला या मंडळाच्या वतीनं सत्कार समीरजी चव्हाण.
या ठिकाणी मंडळाच्या वतीनं आलेल्या सर्व खेळाडूंना या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आहे. आपण भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. कुंभार सर, ऋषी या ठिकाणी आलेल्या सर्व खेळाडूंना विनंती असणार आहे की आपण भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. या स्टेजच्या डाव्या बाजूला सर्वांना भोजनाची व्यवस्था आहे. खरोखर मंडळाचं मी कौतुक करीन. आपल्या बहुमूल्य वस्तू ताब्यात घ्या, डॉक्टर साहेबांनी ठेवलेल्या. डॉक्टर साहेब आपल्या मोबाईल ताब्यात घेतलेले आहेत.
पण काय माहितीये, माशी पडपडत नाही.
तहसील अ आणि खारेपाटण.